काय कुठं नटून थटून लगेच?
नटून थाटून नाही, हा याचा घाम निघलाय तुम्हाला माहिती का किती घाम आलाय उकाड्यानं.
आता पाऊस पडलाय की.
पाऊस पडला तरी उकाडा कुठं कमी झालाय का? चला.
मग काय कुठं नियोजन आहे?
चला जायचंय, माझ्या लेकीचा वाढदिवस आहे व.
हां? होय.
माझ्या बहिणीच्या.
कोण कोण चाललंय?
हा ओ गणेश शिंदे आणि योगिता शिंदे रिस्टारवाली आली ती की हो.
होय.
हा.
बर, कुठे गे, कुठं आहे ती मग?
ती आता मोहरं गेले म्हटलं सगळेजण गाडीत बसतात, तनुजांना शाळेतनं घ्यायची, बंट्या, आई, योगिता आणि पोरीन भैया ती गेली ती मोहरं.
बर, चालतंय, चला.
आम्ही चाललोय मागून आता. तर गाडीवर जाऊया, चिवला काहीतरी गिफ्ट घ्यायचंय आता जाताना.
बर.
आपलं गिफ्ट नको आहे काहीतरी. हा तर चला आता जाऊया मग, गाडी चालू करून चला.
बर बर, चालतंय, घेऊया चला.
सगळं आवरलं, आमच्या आत्या गेले त्या गावात. आता आता गिफ्ट काय छोटं का मोठं आहे काय माहिती नाही मला, आता कसं घेते ते तेव्हा आता. हा हा चला मग.
छोट्या माणसाला बघून छोटं चला.
ही चिवसाठी घेतलेत बघा, लेकीसाठीच आहे मग.
लेकीसाठी, लेकीसाठी.
हे घेतलेत बघा बांगड्या, एक क्लचर घेतलाय बघा असा, ही छोटस गळ्यातलं घेतलं या, आणि एक टिकलेस पॉकेट घेतलंय.
हां, बरं. हां हां. बर, चालतंय.
तर चला आता आपण ह्याला पॅक करून घेऊया, बघू चिवला पटतंय का नाही काय होते, कारण चिव खुशीच होणार आहे, म्हणणार आहे माझ्या मावशीने आणलं या.
बर बर, चालतंय, असू द्या.
तर असं छान बघा गळ्यातलं हे बांगड्या ह्या असं, हा आणि हे क्लचर ज्या छान वाटतं या.
बायकांना काय असलं नटण्याशिवाय बायकाला काय दुसरं येत नाही. बर बर, चल.
तर आम्हाला हे पॅक करून द्या आता.
बर, देऊ काय मध्ये?
हो द्या की,
त्या बॉक्समध्ये घ्या. ह्या कुठं आहे, वेळापूरमध्ये आम्ही घेतोय ह्या ताईंच्या दुकानात.
छोटा नाही का थोडासा?
तिथं एक नंबर आणि स्वस्त आपल्याला होलसेल रेटमध्ये लावतात ह्या ताई,
उलट छान दिसेल ना.
हा
म्हणून नक्की.
नक्की या आमच्या सखी ब्युटी पार्लर आणि सार्थक कॉस्मेटिकला नक्की भेट द्या.
हां हां, वेळापूर.
वेळापूर.
वेळापूर बरोबर मोठं होते.
चल मोठं थोडस होतंय. तुला काय आलं का नाही की गॅस मुळे घातलं काय?
मग आता नको करायला.
हा सकाळपासून वांग शिजवत बसली सकाळपासून.
सकाळपासून कवा दुपारपासून घातलेलं वांग.
हा वांग शिजवती का वर झालं?
घे म्हणून तेल खड्डेवर बसलंय बघ.
आई त्यात बघ आता हो खाऊ का तेल आहे का?
हा बारका नाही तेलाचा बाई. तेलच आहे, तेलच आहे सगळं.
सगळं तेलच आहे का?
हा तेल आहे ती बघ आहे का तेल बघ, तेलच आहे सगळं.
डबा आणला असेल डबा तेलाचा. हा खावा चांगली तब्येत होती चांगली खाल्ल्यावर.
हा मग काय तर
आता बाकी सकाळपासून फोन करते कवा येते कवा येते म्हणून आपल्या हे वांग केलं आता त्यात काय भात बीत शिजवला वाटतंय. आता निसटली दोघं तिघं जण ती.
ती गेली निघून.
योगिता पण गेली लगी निघून.
हा
मी पीठ मळत नसते, तिचं तिचं काम तिनंच करायचं.
पीठ मळ म्हणतीच चपात्या कर म्हणते, आज आपण आलोयच म्हणली.
हा आलू म्हणली. आता हे अर्धा तास काय येत नाही ती, चिवला नाही गेली ती शाळेत.
मग काय तर
आता हे पीठ पीठ मळायचं योगिताला मळायला लावणार आहे मी. तू काय करते काय माहित तसं करू करू आता.
शिजतंय बघते की अगं,
काय वांग्याला हा घात काय करते बघ कसलं झालंय वांग त्यात घेऊन जरा बघ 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 कसलं झालंय वांग लेकीनं केलं तुझ्या.
खाऊन बघू काय.
पलीकडे काय केलंय?
भात घातलाय,
भात
आता टाकला का? चालू नाही, बंद आहे.
भात आहे ती, भात घातलाय चालू नाही, बंद शिजलाय भात.
काय बंद काढ मग ते.
हा बंद केलाय ती शिजवलाय.
तुला बी खायचं ना? खा.
वांग्याची टेस्ट बघूया की थोडीशी आता.
काढ मग
वांग ना छान लागतं हो काळ्या ह्याच्यातलंच. ही बघा जुनी रूढ आहे बघा, काळ्या ह्याच्यातली करायची आणि खायची.
वांग चव भारी लागते तिची,
हा तर छान लागतं हो वांग, लय भारी लागतं. बघ आता खाऊन तू आता.
खाऊन बघा. चला.
ते पाणी कुठलं भरलं?
ती ह्याच्यातला ह्याच्यातलं ओतलं जार मधलं.
जार मधलं ना, मग वर काढा की हांडा परत सर्वच आनंद.
मग काय तर आईनं तर बघा चालू केलं बघा खायला. पोळतय पोळतय, दमान खा दमान खा.
टेस्ट चांगली झाली न्यायची रेसिपी म्हणल्यावर होणारच.
हा. नेहाची रेसिपी आहे, नाद करायचं नाही तिचा अजिबात सुद्धा.
हा, न्यायची रेसिपी म्हणल्यावर होणार चांगलं.
हो. आणि हे तनुजाला लगेच सोडलं का शाळेत का?
लगेच सोडलं.
होय, आम्ही मोहर आलो होतो. ही महाग तनुजाला घेऊन यायला लागली होती, तर आम्ही तनुजाला गिफ्ट घेतलं. तनुजाला म्हणते चिवला, चिवला गिफ्ट भारी घेतलंय, पण तिला कसं होतंय काय माहिती.
अगं ते
हा, खातो.
हा, तर चला बघू आता मी खाऊ काय.
खाऊन सांग. खाऊन बघ.
चहा करा.
काय खाऊ?
बैंगन.
तूच खा मग, नको.
इथं काय काढून तेच काढायचं इथं ठेवा.
छान झाले, मस्त झाले वांग. थोडं टेस्ट करायला घेतलं.
कसं कमी आहे का मीठ?
नाही नाही, मी नाही असं वाटतंय थोडंसं, पण छान झाले. तर चला बघू आता बड्डे कसा होतोय कसा नाही.
काय पडलं ग?
हो हो हो, ओढली हो.
तू का तू सकाळी मला चुरचुर बोलत होती ना?
मग तुम्ही कोणी येत नव्हतं, मग मी काय करू मग मी?
मग मग तुझं तोंड लय चुरू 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 हे चालला नसेल, कोणाला देऊ का या चांगली होय का?
मम्मी,
ही काय आता चुरताय का असा करून सगळा.
वाढदिवसा दिवशी अशी चापट द्यायची काय वाढदिवसा दिवशी?
हा, ही सकाळी मला लय चुरचुर बोलत होती बरं का.
मामा म्हणलं येणार नाही, तू म्हणली येणार नाही, मग मी काय करू मग?
हा, मग तुला वाटत होतं का मी येणार नाही?
नाही वाटत, पण मग म्हणली मी म्हणली.
हा, मग म्हणली लय छान आहे माझं.
एकटीचाच बट, एकटीचाच बट.
वाढदिवसाच्या बाळाला माझ्या हा, काय शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you.
ग बसा, रड नका, ग बसा.
हा, रडा लागली, रडा लागली बघा.
ए, रड नका, रड नका, रड नका, रड नका.
हा, चॉकलेट येतो, रडू नका.
रडू नको हा, बाळा, रडू नको हा, बाळा माझ्या.
चॉकलेट द्या तिला.
बाळा.
मी पाण्याला जाते आणि पाणी घेऊन येते.
नाही नाही, रडू नको बाळा, तुझा वाढदिवस करते.
चला, काय ना डब्यात नाही काय ना, तिचा वाढदिवस आहे. हा, असं म्हणा.
वाढदिवस करते मन.
जा खुश आहे तू पण बड्डे शुभेच्छा दे जा.
द्या, चला या.
जा.
हो.
चला मग. तर वाटतच नाही त्या हे आमच्या इथे म्हणून आता. घेऊन जा, घेऊन जा.
हिची
तुझं काय आहे ग मध्ये?
इकडं पण आलं लगेच.
हा,
तिकडं पण आलं लगेच.
हो, इकडं पण आलं.
इथं लगेच मध्ये घेऊन आली लगेच.
माझी बच्ची धावायला नकोय माझ्या.
नाही नाही, पण तुला एवढं कळलं नाही. ए थांब ग, थांब ग, तुझं बंद कर जरा. नवा तुझं काय म्हणणं होतं?
मामीनं.
तू काय म्हणली मगाशी? मीठ पीठ मळणार. माझ्या आईनंच पीठ मळलं, तो काय केलं?
ह्यांना आणायला गेलती मी.
ह्यांना काय आणायला काय तिची शाळा काय लय लांब होती काय?
त्यांना सरप्राईज द्यायचं होतं.
दिलं काय मग? मग खुश झाली का?
मग डेंजर शॉक अगं, असं तोंडालाच हात लावला.
बाई, आईनं पीठ मळलं असं केलं काय?
आणि मेन म्हणजे तसं केल्यावर मामाच्या डोळ्यात पाणी आलं.
हा, असं केलं काय? अगो बाया, असं आम्हाला पण झालं होतं हाय ना ग? असं आपलं पण झालं का नाही?
बघितलं का तू? तू बघितलं का? नाही ना, मी बघितलं. त्याच्या डोळ्यात असं लगेच भरलं होतं डोळं.
आता
लग्नात मला एक टावेलच नाही नावा काढावं लागल पुसायला माग.
तू टावेल आण, मी धोतर.
मी बकेट घेते, बकेट पिळून काढायला, पिळून काढायला बकेट भरायला.
मी झाडं लावते तेवढं पाणी घालायला.
ते चला आता चपात्या चपात्या राहिले ते.
माझा मामा रडतोय.
मग काय तर, मग काय तर.
पहिल्यांदाच आई बापाला सोडून मामाच्या गळ्यात पोरी रडते ते. असं काहीतरी भानगड होईल.
आता हे नेहमी गेले तर हे रडगाणं चालू असतं या येताना.
हा. सारखंच काहीतरी काहीतरी चालू असते.
चला, लय काय म्हणते का माझा बड्डे हाय लेकीचा, लय बड्डे हाय लेकीचा. सकाळपासून नुसतं वांग शिजवतीन भात वय. हा, काय केलं का तो?
मग काय आता काय काय करू काय?
काय केलं तो नेमकं?
चुरू चुरू बोल नको, चालते पनीर काप पटापटा.
पनीर काप. पनीरच्या गुटुळ्या नाही त्या काय पहिल्याच?
कुठे आहे त्या?
त्या अशा कापलेल्या नाही त्या काय?
कापलेलाच आहे त्या.
मग
चल कर काय सामान बंद बंद करते कॅमेरा.
बंद कर कॅमेरा,
हा.
बोलावं तसं.
राहू दे. तुमचं काय मला खायचंच नाही काय आता अजिबात सुद्धा तो केलेलं.
बरोबर, पटा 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 पटा.
होय, करा कुरा कुरा कुरा.
कॅमेऱ्याच्या पाठीमागं चुरू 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 बोलती पोरगी.
नाही मला तुझा तुझं काय, मी आता थांबतच नाही, मी जाते निघून आता इथनं.
ए, दार लाव काय, दार लाव.
नाही, जाऊ द्या.
ऐ, तू बदलली काय आता? होय ग? आ?
अहो म्हणजे जाऊ द्या, जाताना
या बारक्या नंदाकडे आल्यावर.
हा हा.
जाताना आडी होती असं व, जाऊ द्या. दरवाजा कशाला आधीच लावायचा?
नाही, तुम्हाला असं वाटत नाही तुमची तोंडाला तुरतुरू सुटले ती या?
अव अव ताई, तसं नाही व.
अहो, माझ्यावर आधी चिडली.
व तसं नाही व.
मग
तुम्हाला पण जरा बरं वाटेल असं जाता जाता ताई थांबा व ताई. आधी दरवाजा लावल्यावर काय त्याला, तुम्हाला पण जरा बरं वाटावं म्हणून जाऊ द्या म्हणायचं आणि परत वाढायचं असतं ग.
बरोबर आहे.
चला, आम्ही काय एवढंही करत नाही तुम्हाला, आम्हाला पण येत.
हो, लय भारी येत तो तुम्हाला.
येत आम्हाला.
ए, कसली भारी बोलते ती.
ती कशी करते, ती कशी करते बघ की.
कसं आम्हाला पण येत.
तुम्हाला हो येतो.
चला मग आता चपात्या बनवून घेऊया. आता टाइमपास करू नका, 5 वाजता आले असते.
पनीर, इतकं पनीर बाई.
बारकी ती तिच्या आहेत त्या जेवढ्या मोठ्या आहेत त्या माझ्या आहेत त्या.
हा.
आणि कुणाची फुगली बाय वली गच्च त्यांनी सांगायची.
आता कशी कळणार आता खाल्ल्याशिवाय?
हा, काय माहिती आता, काय माहिती मला तरी.
खाल्ल्याशिवाय कसं कळणार सांग? आता तिनं खाली बसून पाय पसरून चपात्या लाटले ते.
पण मी लाटले ना माझ्या माझ्या गोळ्याच्या लाटच्या, माझ्या माझ्या पुरीन पुरत्या, जावाया पुरत्या, नवऱ्या पुरत्या.
तुला काय त्याच्या पुरत्या तुला बोलवलं होतं का चपात्या लाटायला?
मग आता तुम्ही करताय का नाही म्हणलं आपलं आलेलं बरं आपलं
ताई, शिवच्या मैत्रिणी
ती बघ कशी बोलते.
बोलायची ती.
कसं करते बघ की नाटक.
जावा.
आता हिथनं सगळं जेवण बिवणं करून घरी जाऊन नुसतं झोपायचंच आहे आणि लवकर उरका लवकर उरका.
अगं बाय माझे, मला गाडीवर जायचंय ग.
मग आम्ही काही विमानानं जातो काय रोज?
तुला कुठं जायचंय आता?
कुठं जरी जायचं असलं तरी.
आमच्या ताल्या नवरा कसं म्हणतो, उरक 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 गाड्यावाले सारखं.
आता नवरा राहिलं हेच करायला लागले नाटक. म्हणजे लय हे करते काय?
काय
काय करत असते तू?
नखर वय.
हा.
चपात्या लाटता किती उशीर झालं. जावा जावा.
आम्ही जाऊ कुठं पण, जावा जावा.
जावा जावा, काय कामाच्या नाही ते अजिबात सुद्धा. त्यातली एक तर काहीच नाही.
गप्पा हिला बोलायचे. ए बाई, बोल की ग.
नाही बोलत नसते ती, ती काहीच बोलत नसती.
काय बोलू मी आता?
तिनं मगाशी माझ्याकडे ओढली या.
काय बोलले?
आम्ही झोपून लाटो ना तर बसून लाटो, काय करा तुम्हाला, आपण लाटण्याशी मतलब.
ए बाई, लाटा, तुम्हाला कसं लाटायचं तसं.
सकाळपासून नुसतं भात शिजवता या.
नाहीतर असं रोडवर नागे पसरत लाटा, आमचं काय झालं, आलीच त्या वांग्यावर फिरून फिरून चार वेळा.
माय आली की नुसत्या माय आली की ला नुसत्या वाघ नुसता एवढा एवढा भात शिजवला किलोचा.
झालं नाही? झालं का नाही?
झालं का बघ.
हिचा असेल काय तर कार्यक्रम, मग तेव्हा तुला बघते.
आम्ही तसं करणार नाही.
नाही नाही, कसं काय करणार?
नाही नाही, मी तशी करणारच नाही. आदल्या दिवशी सारी माणसं गोळा करणार घरी मी.
कशाला? म्हणजे हे 2 दिवस अगोदर स्वयंपाक करते काय कुणास ठाऊक, शिळा सगळ्याला खाऊ घालते. ए ऐक रे, ऐक.
ए माझ्या बाया लय हाय त्या, माझ्या बोलवस तर येणार आहे त्या सगळ्या लाटाय तिथं.
बया.
माहिती का, जसं मी जाते ना तशी माझ्यात पण येणार आहे त्या एवढी.
हा बघा आता, आता बघा.
हा
आय ऐका तू फक्त आता. हा.
ऐकते नाही, खरं आहे ते सांगितलं.
नाही नाही, बघूच की आता.
आता आपण जातोय लोकांच्यात म्हणल्यावर त्यांना येणं भाग आहे.
नाही नाही, आता मी पण बघतेच. आता मी एका असं चमच्याला सुद्धा धक्का लावणार नाही आल्यावर.
बर बर. नाही सांगेल की मी परत बायांनी माझ्या कामाला गेले ते कुठं कुठं आल्या नाही त्या परत म्हणून.
कसली आहे अगं दुई तोंडी. हा.
तसं शिकवलंय मला, शिकवलं नाही.
कुणी? आयो वा, व्हेरी गुड, जमलंय तुला. मला असं शिकवलं म्हणते आईनं माझ्या.
नाही शिकवलं नाही, तिने वळण चांगलं लावलं होतं, पण जरा थोडंसं आपलं आपलं आगचं पण आहे ना त्यात.
नवऱ्याने बिघडवलंय ग, बाकी काय नाही.
नाही नाही, नवरा चांगलं शिकवते. नवरा वाकडं तिकडे जावं म्हणजे असं बोलू देत नाही, पण थोडंफार आपला पण असतंय की आमचं काहीतरी.
हो का?
हं.
बर बर, मला माहित नव्हतं बरं का, सॉरी सॉरी.
मग आता घ्या मग.
हा बघा की, गोड बोलून गोड बोलून माझ्याकडनं टोपल्यावर चपात्या करून घेतल्या तिनं. नाही, असू दे असू दे.
मला पण. हा असू दे.
कुठे गेलं चपाती?
<laughs>
काय?